सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
प्रिय ग्राहक, आम्ही घेऊन आलो आहे गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. ब्रँडेड कूलरवरती चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट, तसेच सुलभ हप्त्यात उपलब्ध. सुरुवात फक्त सतराशे पन्नास पासून पुढे. एलईडी टीव्ही पस्तीस टक्के ते चाळीस टक्के पर्यंत discount. E M I start from बाराशे एकोणपन्नास. ब्रँडेड आटा चक्की घ्या फक्त नऊ हजार चारशे नव्याण्णव पासून पुढे. सोबतच चाळीस वर्ष वॉरंटी. वॉरंटी देणारा एकमेव ब्रँड. वॉटर प्युरिफायर फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव पासून पुढे, सोबतच गिफ्ट फ्री. घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडबा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ. तुफान सेनेच्या आटपाडी तालुका अध्यक्षपदी माननीय दत्ता तानाजी बंडगर यांची निवड. तुफान सेनेच्या आटपाडी तालुका अध्यक्षपदी आंबेवाडीचे सुपुत्र दत्ता तानाजी बंडगर यांची एकमताने निवड करण्यात आली. ही निवड तुफान सेनेचे संस्थापक अध्यक्ष समाजरत्न माननीय नितीन भाऊ बडेकर यांच्या आदेशाने करण्यात आली. या निवडीसाठी अनुमोदन तुफान सेनेच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा सौ सीमा यादव यांनी दिले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय गोमटेश कोळके यांनी या निवडीचे स्वागत केले. या प्रसंगी तुफान सेनेच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा सौ पद्मा चव्हाण यांनी त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांचे स्वागत तुफान सेनेचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय सुनील चंदन शिवे यांनी केले. यावेळी तुफान सेनेचे नूतन आटपाडी तालुका अध्यक्ष म्हणाले की आटपाडी तालुक्यात तुफान सेनेचे काम झपाट्याने वाढवून आटपाडी तालुक्यात नवी क्रांती करणार आहे. आटपाडी तालुक्यात शिवराय भीमरायांच्या विचारांचे सैनिक एकत्र करून तुफान सेनेचे काम जोरदार करून समाजाला न्याय देणार आहे. तुफान सेनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे नेते माननीय समाजरत्न नितीन भाऊ बडेकर यांनी मला ही संधी दिली, याचे सोने करून समाजात एक वेगळा आदर्श निर्माण करेल. यावेळी तुफान सेनेचे संस्थापक अध्यक्ष समाजरत्न नितीन भाऊ बडेकर म्हणाले, तुफान सेनेच्या नूतन आटपाडी तालुका अध्यक्ष आंबेवाडीचे सुपुत्र माननीय दत्ता तानाजी बंडगर एक आदर्श व्यक्तिमत्व आहे.
त्यांना सामाजिक कार्याची जाणीव आहे. त्यांचे संघटन कौशल्य मोठे असून ते खात्रीपूर्वक समाजाला न्याय देतील. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी तुफान सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.